फुलंब्री तालुक्यातील पालगाव हे कधी धार्मिक, कधी राजकीय तर कधी क्रीडा क्षेत्र अशा अनेक गोष्टी रूपाने चर्चेत राहणारं गाव आहे. मात्र अवघ्या हिंदुस्थानाचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील पहिला अर्धकृती पुतळा देखील याच गावात बसवण्यात आला होता. पाहूया. लखुजी जाधव यांच्या वंशजाचे हे गाव असून देवगिरीचे वैभव असताना दौलताबाद येथे सुभेदार म्हणून कारभार सांभाळणारे आणि गनिमांच्या आक्रमणावेळी पाल या ठिकाणी एक सुभेदार आले आणि ते वास्तव्यास राहिले. त्यांचे वंशज आज पाल येथे असून हे जाधवांचं गाव म्हणून जिल्ह्यात प्रसिद्ध आहे. माळी पाटीलकी असताना महाराष्ट्रात एकूण 36 माळी पाटील होते. त्यातले 11 नंबरचे स्थान पाल येथील शंकरराव दगडूजी जाधव हे होते. असा ऐतिहासिक वारसा लाभलेला हे गाव आहे. फुलंब्री तालुक्यामध्ये एकूण 93 गावांचा समावेश होतो. त्यामध्ये 29 पुतळे हे छत्रपती शिवाजी महाराज यांचे आहेत, तर 23 पुतळे हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आहेत, तर 4 पुतळे तथागत गौतम बुद्ध यांचे आहेत, तर राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा एक पुतळा, तर महात्मा फुले यांचा एक पुतळा आहे. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यांच्या संख्येत वाढ झाली असून फुलंब्री शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रवेशद्वारावरती पालगावचे भूमिपुत्र कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती चंद्रकांत जाधव यांच्या कार्यकाळात बसवण्यात आला असून दुसरा छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा माजी नगराध्यक्ष सुहास शिरसाट यांच्या कार्यकाळात नगरपंचायत कार्यालयाच्या प्रांगणात बसवण्यात आला आहे. तर फुलंब्री तालुक्यात भव्य अशी शिवजयंती मागील वर्षीपासून विश्वास आवताडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडत असून यामध्ये अनेक कार्यक्रम घेत आहे. जिल्ह्यातला ग्रामीण भागातील पहिला छत्रपती शिवाजी महाराज यांचा अधिकृत पुतळा 1961 मध्ये उभारण्यात आला असून याला आज 59 वर्ष पूर्ण होत आहे. पाल येथे 1961 मध्ये काँग्रेसचे दिवंगत प्रांतप्रमुख विनायकराव पाटील यांच्या हस्ते बसवण्यात आला आणि यावेळी पालचे पहिले सरपंच भागाजी दगडू कुंटे हे होते आणि त्यावेळी शिवाजी महाराज यांच्या विचाराने प्रवृत्त होऊन तसेच महाराजांबद्दल असलेल्या अभिमान तसेच सर्वधर्म समभावाचे आणि आदराचे प्रतीक असलेला एक डोलदार पुतळा त्यावेळी रामराव शंकरराव जाधव, संपत पाटील जाधव, पांडू पाटील जाधव, श्यामराव जाधव, गणपत गोल्हारे, तुकाराम कुंटे यांच्यासह आदी ग्रामस्थांनी त्यावेळी हा पुतळा उभारणीच्या कामात मदत केली आहे. त्यापैकी आज बहुतांश लोक मयत झाले आहे, परंतु त्यांनी केलेल्या या बहुमोल देणगीस आज सर्व ग्रामस्थ मोठ्या अभिमानानं जतन करत आहे. चौकातून जाणाऱ्या व्यक्तीने महाराजांना मुजरा करूनच पुढे जावे या डोलात हा पुतळा या ठिकाणी विराजमान असून हा गावातील मुख्य चौक मानला जातो. गावातील तरुणांनी सहभागातून यावर्षी पुतळ्याभोवती सुशोभीकरण करण्यात आले आहे. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri.